जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra चॅनल. बहुजन नायिका डॉक्टर द्रौपदी जयवंत पिसाळ मावशी यांना सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचा संविधानिक राष्ट्रीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार 2024 प्रदान. भारतीय पारंपरिक संस्कृतीत वाढलेल्या, आपले लोकशाहीचे संघर्षमय जीवन जगण्यासाठी महाराष्ट्रातील ऐतिहासिक मिरज नगरीत रेल्वे जंक्शन जवळील झोपडपट्टीत वास्तव्यास येऊन वर्णव्यवस्थेच्या उतरंडीवरचे जातीव्यवस्थेचे चटके सोसत अन्यायाविरुद्ध बंड करणाऱ्या मातंग कुटुंबियांमध्ये दिनांक 1 जानेवारी रोजी जन्मास आलेल्या, लहानपणापासूनच समाजसेवेची आवड असणाऱ्या डॉक्टर द्रौपदी जयवंत पिसाळ यांना प्रथमतः आयुष्य जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. आपल्यावर ओढवलेल्या कौटुंबिक समस्येतून सावरत न डगमगता आपल्या कुटुंबाच्या पाठिंब्यावर एकाकी खंबीर राहिल्या. आपल्यासारखे दुःख इतर महिलांच्या वाटेला येऊ नये यासाठी अनाथ व दुर्बल महिलांना न्याय देण्यासाठी आपण समाजाचे देणे लागतो, आपल्याबरोबर समाजाचेही हित जोपासले पाहिजे या संकल्पनेतून कुटुंब, समाज व ग्रामीण शहरातील महिलांच्या न्याय हक्कासाठी त्या पुढे सरसावल्या आणि न्याय देण्यात यशस्वी ठरल्या. मिरज रेल्वे स्थानकावर हरवलेली, टाकलेली, पळून आलेली लहान मुलांची माता बनत अनेक मुलांना घरपण दिलं आहे. कौटुंबिक संघर्ष सोसत समाजातला संघर्षही त्यांनी सोसला. जिद्द, विश्वास व चिकाटीच्या जोरावर त्यांनी ओम नमः शिवाय सामाजिक संस्थेची स्थापना करून संस्थेमार्फत मिरज रेल्वे जंक्शनवर चुकलेल्या, पळून आलेल्या, टाकून दिलेल्या अनाथ, निराधार, निराश्रित बालकांची माता बनल्या. त्यातील काही मुलांना बालकल्याण समितीमार्फत बालगृहात तर काही मुलांना शालेय सामाजिक संस्थेच्या निवारा केंद्रात दाखल करून मुलांना सक्षम केले. महिलांना प्रशिक्षण देऊन बचत गट स्थापन केले. काही महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. आज शासनामार्फत त्यांना रेशनिंग दुकान मंजूर असून अत्यंत चोखंदळपणे त्या स्वतः त्या राबत असतात. आपले परखड विचार समजून घेणारा स्वभाव आणि लोकहितासाठी धावून जाण्याच्या वृत्तीमुळे अनेक राजकीय पक्ष त्यांना महिला आघाडीचे उच्च पद देण्यास इच्छुक आहेत. पण सामाजिक आवड असणाऱ्या डॉक्टर दुर्पा मावशी आपले सामाजिक अस्तित्व अबाधित ठेवून राजकीय पदापासून अलिप्त राहिल्या. मिरज नगरीत लोकप्रिय असणाऱ्या डॉक्टर दुरप्पा मावशी यांना अनेक सामाजिक व राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. महापूर, कोरोना काळात भरीव कामगिरी करणाऱ्या, समाजहितासाठी प्रसंगी पोलीस, जिल्हाधिकारी, न्यायव्यवस्थेवर महिला मोर्चा काढून समाजाला न्याय देण्यासाठी धडपडणाऱ्या दुर्पा मावशी मिरज रेल्वे लाईन झोपडपट्टी जनमानसात प्रसिद्ध आहे.
कुटुंब समाजसेवेबरोबरच आपल्या मुलांना संस्कारी करणाऱ्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक उपक्रमात सहभागी होणाऱ्या, सोशिक पण स्वाभिमानी जीवन जगणाऱ्या डॉक्टर सौ द्रौपदी जयवंत पिसाळ मावशी यांच्या कार्याची दखल International Unis Education Council of France युनिव्हर्सिटीने घेतली व डॉक्टर ऑफ सोशल वर्क ही मानद डॉक्टरेट पदवी the Flora Grand Resort, Vasco, Goa इथे प्रदान करण्यात आली. त्यांच्या या अथांग समाजकार्याची दखल भारतीय संविधानिक राष्ट्रीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार 2024साठी माजी बालकल्याण अध्यक्ष समिती सांगली जिल्हा तथा हिरकणी न्यूज सांगली जिल्हा संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य sir, Sahyadri film and event management संस्थापक अध्यक्ष, Maharashtra State Director, International UC Education Council, Hirkani News, Mook Nayak पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वाईकर, संचालिका तथा संपादक भांडाफोड न्यूज डॉक्टर मीनाक्षी वाईकर यांनी घेतली व त्यांना शिक्षण महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर इथे रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटच्या 17व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून कार्यक्रमाचा अध्यक्ष नाट्य दिग्दर्शक माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, भारतातील पहिली किन्नर सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे, महामंडलेश्वर किन्नर आखाड्याचे प्रमुख डॉक्टर दीपा राजमाने, गुरुवर्य उमेश अप्पा तागुंदे, धनाजी यमकर उपाध्यक्ष मराठी चित्रपट महामंडळ, डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम यांच्या शुभ हस्ते रणरागिणी आयुष्मानिनी डॉक्टर द्रौपदी जयवंत पिसाळ मावशी यांना भारतीय संविधानिक राष्ट्रीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार 2024 सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या राष्ट्रीय पुरस्कार सन्मानामुळे बहुजन समाजात चैतन्य निर्माण झाले असून सर्व समाज स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. तिरंगा न्यूजहून महाराष्ट्र डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.